नरेश आणि सारिका संपूर्ण सारांश आणि तिसरा भाग. कथेचा सारांश. नरेश आणि सारिका यांच्या लग्नाची पहिली रात्र हळूवार प्रेम आणि नवीन नात्याच्या सुंदर स्पर्शाने भारलेली होती. दोघांनीही एकमेकांच्या साथीने एका नवीन आयुष्याची स्वप्नवत सुरुवात केली. दुसरी रात्र अधिक रोमहर्षक आणि उत्कट प्रेमाने ओतप्रोत होती. त्या रात्री दोघांनी शारीरिक आणि भावनिकरित्या अधिक जवळ येत आपल्यातील बंध अधिक दृढ केले. त्यांच्यातील प्रेम आणि ओढ अधिक तीव्र झाली आणि त्यांनी एकमेकांच्या अस्तित्वात पूर्णपणे विलीन होऊन आनंद अनुभवला. भाग तीन. रहस्य आणि हृदयस्पर्शी शेवट. लग्नाच्या दुसऱ्या रात्रीनंतर नरेश आणि सारिकाचे जीवन आनंदाने आणि प्रेमाने भरलेले होते. दिवसभर घरात कामे आणि रात्री एकमेकांच्या सहवासात ते दोघेही खूप आनंदी होते. हळूहळू त्यांच्या नात्यातील प्रेम अधिक घट्ट होत गेले. दोघेही एकमेकांच्या सवयी, आवडीनिवडी जाणून घेत होते आणि एकमेकांना समजून घेत होते. एक दिवस सारिकाला तिच्या जुन्या वस्तू आवरताना एक डायरी सापडली. ती डायरी तिच्या बालपणीच्या मैत्रिणीची होती, जी काही वर्षांपूर्वी एका अपघातात वारली होती. उत्सुकतेने सारिकाने डायरी उघडली आणि तिची पाने चाळू लागली. डायरीच्या एका पानावर तिला तिच्या आणि तिच्या मैत्रिणीच्या नावांसोबत नरेश हे नाव वाचायला मिळाले. तिला क्षणभर काही कळेना. तिने काळजीपूर्वक ते पान वाचले. तिच्या मैत्रिणीने लिहिले होते की तिला नरेश नावाचा एक मुलगा खूप आवडतो आणि ते दोघे लवकरच भेटणार आहेत. सारिकाला धक्का बसला. तिने लगेच नरेशला बोलावले आणि त्याला ती डायरी दाखवली. नरेशने ती डायरी हातात घेतली आणि वाचायला सुरुवात केली. त्याचे डोळे मोठे झाले आणि चेहऱ्यावर एक वेगळीच भीती आणि आश्चर्य पसरले. सारिका, ही तर नरेशला पुढे बोलवेना. त्याचा आवाज थरथरत होता. काय झालं नरेश, तू याला ओळखतोस? सारिकाने काळजीने विचारले. नरेशने खोल श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली, हो सारिका, ही माझी बालपणीची मैत्रीण होती. आम्ही खूप चांगले मित्र होतो. पण पण काय? सारिकाने अधीरतेने विचारले. पण काही वर्षांपूर्वी तिचा अपघात झाला आणि तीर्थरूप. नरेशचा कंठ दाटून आला. सारिकाला मोठा धक्का बसला. तिला विश्वास बसत नव्हता की ज्या मैत्रिणीसोबत तिने बालपण घालवले त्याच मैत्रिणीवर तिचा नवरा प्रेम करत होता. तिच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. पण तू मला याबद्दल कधी सांगितलंस नाहीस? सारिकाने नाराजीने विचारले. मला भीती वाटत होती सारिका. मला वाटले तुला हे कळल्यावर काय प्रतिक्रिया द्याल. मला तुला दुखवायचे नव्हते, नरेश म्हणाला. त्याचे डोळे भरले होते. सारिका काही क्षण शांत राहिली. तिच्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. तिला आपल्या मैत्रिणीबद्दल वाईट वाटले आणि नरेशने तिच्यापासून हे सत्य लपवून ठेवले याबद्दल थोडा रागही आला. पण नरेश, हे सत्य आहे आणि ते मला कळायला हवे होते, सारिका म्हणाली. तिचा आवाज स्थिर होता, पण मनात वादळ उठले होते. त्यानंतर काही दिवस घरात शांतता पसरली. सारिका आणि नरेश दोघेही त्या सत्यामुळे थोडे डिस्टर्ब्ड होते. सारिकाला सतत तिच्या मैत्रिणीची आठवण येत होती आणि नरेशला सारिकाच्या प्रतिक्रियेची भीती वाटत होती. एक दिवस सारिकाने नरेशला बागेत बोलवले. शांत वातावरणात दोघेही एका बेंचवर बसले.
नरेश, सारिकाने हळू आवाजात सुरुवात केली, मला वाईट वाटले की तू माझ्यापासून हे सत्य लपवलेस, पण मला हेही माहीत आहे की तू मला दुखवू इच्छित नव्हतास. नरेशने तिची नजर चुकवली. त्याला अपराधीसारखे वाटत होते. मला माफ कर सारिका, तो हळूच म्हणाला. माझी मैत्रीण, ती खूप चांगली होती. आम्ही दोघी लहानपणापासून एकत्र होतो. मला कधी वाटलेही नव्हते की. सारिकाचा आवाज भरून आला. मला माहीत आहे सारिका, ती खरंच खूप चांगली होती आणि मी मी तिला खूप मिस करतो, नरेश म्हणाला. त्याच्या डोळ्यात दुःख स्पष्ट दिसत होते. काही क्षण शांततेत गेले. मग सारिकाने नरेशचा हात आपल्या हातात घेतला. नरेश, मला एक गोष्ट सांग, तू माझ्याशी लग्न का केलेस? फक्त तिच्या आठवणीत की खरंच तू मला? सारिकाला पुढे बोलवेना. तिच्या मनात भीती आणि संशय होता. नरेशने तिचा हात घट्ट पकडला आणि तिच्या डोळ्यात थेट पाहिले. त्याच्या डोळ्यात फक्त प्रेम आणि प्रामाणिकपणा दिसत होता. सारिका, मी तुझ्याशी लग्न केले कारण कारण मला तू आवडलीस. पहिल्या भेटीतच तू माझ्या मनात घर केलेस. मला माहीत आहे की माझ्या भूतकाळात माझी मैत्रीण होती आणि ती माझ्यासाठी खूप खास होती, पण सत्य हे आहे की आता माझ्या आयुष्यात फक्त तू आहेस. मी तुझ्यावर प्रेम करतो, खरं प्रेम करतो आणि मला तुझ्यासोबत माझे संपूर्ण आयुष्य जगायचे आहे. सारिकाच्या डोळ्यातून अश्रू आले. तिला नरेशच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याची इच्छा होती. तिने त्याच्या डोळ्यात पाहिले आणि तिला त्याच्या प्रामाणिकपणाची जाणीव झाली. पण सारिका अजूनही साशंक होती. सारिका, मला माहीत आहे की हे सगळं तुझ्यासाठी खूप कन्फ्युजिंग असेल, पण विश्वास ठेव माझ्यावर. माझ्या मनात तुझ्यासाठी जे प्रेम आहे ते खरं आहे आणि ते कायम राहील. माझी मैत्रीण माझ्या भूतकाळाचा एक सुंदर भाग होती, पण तू माझा वर्तमान आणि भविष्य आहेस. सारिकाने नरेशच्या डोळ्यात पाहिले आणि तिला त्याच्या बोलण्यात सत्यता जाणवली. तिच्या मनात असलेला संशय हळूहळू दूर होऊ लागला. मला वेळ दे नरेश, मला या सगळ्यावर विचार करायला वेळ हवा आहे, सारिका म्हणाली. नक्कीच सारिका, मी तुझ्या निर्णयाचा आदर करतो. तू जे ठरवशील ते मला मान्य असेल, पण हे लक्षात ठेव की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि नेहमी करत राहीन. त्यानंतर काही दिवस सारिकाने स्वतःला वेळ दिला. तिने आपल्या भावनांवर विचार केला. तिला नरेशच्या डोळ्यात दिसणारे प्रेम आणि प्रामाणिकपणा जाणवत होता. तिला हेही समजले की भूतकाळ बदलता येत नाही आणि प्रत्येकाला आपले दुःख व्यक्त करण्याचा हक्क आहे. नरेशने तिच्याशी लग्न करून तिच्या भूतकाळातील व्यक्तीला विसरण्याचा प्रयत्न केला नाही, तर त्याने तिला स्वीकारले आणि तिच्यासोबत एक नवीन आयुष्य सुरू करण्याची इच्छा दर्शवली. एक संध्याकाळी सारिकाने नरेशला आपल्याजवळ बोलावले. तिने त्याचा हात आपल्या हातात घेतला आणि त्याच्या डोळ्यात प्रेमळपणे पाहिले. नरेश, मला माफ कर, मी तुझ्यावर संशय घेतला. मला आता पूर्ण विश्वास आहे की तू माझ्यावर खरं प्रेम करतोस. माझी मैत्रीण माझ्यासाठी नेहमी खास राहील, पण तू तू माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्यक्ती आहेस. मला तुझ्यासोबत माझे आयुष्य जगायचे आहे. नरेशच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने सारिकाला घट्ट मिठी मारली. धन्यवाद सारिका, माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. मी तुला कधीही दुःखी होऊ देणार नाही. आपण दोघे मिळून एक सुंदर आयुष्य जगू. त्या दिवसापासून नरेश आणि सारिकाचे नाते अधिक घट्ट झाले. त्यांनी भूतकाळातील कटू आठवणींना मागे सोडले आणि एकमेकांच्या प्रेमात अधिक रमून गेले. त्यांचे प्रेम दिवसेंदिवस वाढत गेले आणि त्यांनी एक आनंदी आणि समाधानी जीवन जगले. नवीन लग्न करणाऱ्यांसाठी उपयुक्त.
संवाद महत्वाचा. लग्नानंतर एकमेकांशी मनमोकळी चर्चा करा. आपल्या भावना, विचार आणि अपेक्षा एकमेकांना सांगा. कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये यासाठी संवाद खूप महत्वाचा असतो. विश्वास आणि आदर. आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवा आणि त्याचा आदर करा. कोणताही नातेसंबंध विश्वासाच्या पायावरच टिकतो. भूतकाळ स्वीकारा. प्रत्येकाचा भूतकाळ असतो. आपल्या जोडीदाराच्या भूतकाळाचा आदर करा आणि वर्तमानात जगा. भूतकाळातील गोष्टींवरून वाद घालू नका. वेळ द्या. एकमेकांना वेळ देणे खूप महत्वाचे आहे. कामातून वेळ काढून एकमेकांसोबत क्वालिटी टाइम घालवा. समजूतदारपणा. नात्यात चढ उतार येत असतात. प्रत्येक परिस्थितीत समजूतदारपणा दाखवा आणि एकमेकांना साथ द्या. प्रेम व्यक्त करा. आपल्या जोडीदारावर असलेले प्रेम वेळोवेळी व्यक्त करा. लहान सहान गोष्टीतूनही प्रेम व्यक्त करता येते. साथ द्या. सुखदुःखात एकमेकांना साथ द्या. कठीण परिस्थितीत खंबीरपणे एकमेकांच्या पाठीशी उभे राहा. स्वतंत्रता जपा. नात्यात असतानाही एकमेकांना वैयक्तिक स्पेस द्या. प्रत्येकाला आपले छंद आणि मित्रमंडळी असणे आवश्यक आहे. कृतज्ञता व्यक्त करा. आपल्या जोडीदाराने केलेल्या मदतीसाठी आणि प्रेमासाठी कृतज्ञता व्यक्त करा. हास्य जिवंत ठेवा. आपल्या नात्यात हास्य आणि मजा जिवंत ठेवा. एकत्र हसणे हे नात्याला अधिक घट्ट करते. कथेचा शेवट. नरेश आणि सारिकाच्या कथेने हे शिकवले की प्रेम हे भूतकाळातील जखमांवर फुंकर घालू शकते आणि सत्य स्वीकारून पुढे जाण्यातच जीवनाची खरी सुंदरता आहे. त्यांच्या नात्यात आलेला कठीण क्षण त्यांच्यातील प्रेम आणि विश्वासाच्या बळावर त्यांनी पार केला आणि त्यांचे उर्वरित आयुष्य आनंदात व्यतीत केले. त्यांची कथा एक प्रेरणा आहे की कोणताही अडथळा नात्याला कमजोर करू शकत नाही, जर त्यात सत्यप्रेम आणि समजूतदारपणा असेल तर. अंगावर काटा आणणारा शेवट. अनेक वर्षांनंतर नरेश आणि सारिका एका शांत आणि सुंदर ठिकाणी आपल्या नातवंडांसोबत बसले होते. आज सारिका खूप थकलेली दिसत होती. तिने हळूच नरेशचा हात आपल्या हातात घेतला. नरेश, तुम्हाला आठवतं ती डायरी? सारिकाचा आवाज क्षीण होता. नरेशने तिच्या डोळ्यात पाहिले आणि हळूच होकारार्थी मान हलवली. मला मला नेहमी असं वाटत आलंय, जणू काही तिची इच्छा होती की आपण दोघांनी एकत्र यावं, सारिका म्हणाली आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. नरेशला क्षणभर काही कळेना. काय म्हणतेस तू सारिका? त्याने आश्चर्याने विचारले. सारिकाने एक हलके स्मितहास्य केले आणि तिचा हात नरेशच्या हातात अधिक घट्ट केला. माझ्या मैत्रिणीने त्या डायरीत शेवटच्या पानावर एक वाक्य लिहिले होते. माझं प्रेम अपूर्ण राहिलं, पण मला खात्री आहे ते कुणाच्या तरी रूपात पूर्ण होईल. आणि त्या व्यक्तीचं नाव. सारिकाने एक क्षण थांबली आणि हळूच म्हणाली, ते नाव होतं सारिका. नरेश आणि त्यांच्या नातवंडांना क्षणभर काही कळेना. वातावरणात एक अनामिक आणि रहस्यमय शांतता पसरली. सारिकाचे डोळे मिटले आणि तिच्या चेहऱ्यावर एक शांत आणि समाधानी भाव स्थिर झाला. नरेश तिच्याकडे टक लावून बघत राहिला. त्याच्या अंगावर क्षणभर काटा आला. हे कसे शक्य आहे? हे सर्व एक योगायोग होता की त्यामागे नियतीचा काही वेगळा संकेत होता? आजही अनेक वर्षांनंतर नरेश आणि त्यांच्या नातवंडांना त्या रहस्याचा उलगडा झाला नाही, पण त्यांना हे नक्की जाणवले की प्रेम हे खरोखरच एक अद्भुत आणि रहस्यमय शक्ती आहे, जी कधीकधी न दिसणाऱ्या धाग्यांनी दोन जीवांना एकत्र आणते आणि त्या प्रेमाच्या प्रवासात अनेक अनपेक्षित वळणे आणि रहस्य दडलेली असतात, जी आपल्याला जीवनाच्या एका वेगळ्या अर्थाची जाणीव करून देतात.